नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सौंदर्या ही श्वेताला म्हणत असते, श्वेता तुला जर यामधली प्रॉपर्टी हवी असेल तर तुला ती प्रॉपर्टी मिळेल, पण आधी दीपा आणि कार्तिकचं लग्न होऊ देत, मग जे काही आहे ते सगळं तुला मिळेल. त्यावर आता श्वेता म्हणत असते, मी या सगळ्यांवर विश्वास का ठेवू, तुम्ही मला एका पेपरवर लिहून द्या. त्यावर सौंदर्या म्हणत असते, मी तुला नंतर नक्कीच लिहून देईल, पण यामध्ये तुला एक सांगून ठेवते, दीपा आणि कार्तिकच्या लग्नामध्ये काही अडथळा आणलास आणि काही गोंधळ झाला तर लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल आणि तू काही गोंधळ घातलास तर तुझ्या नावावर एक कवडीसुद्धा प्रॉपर्टी मी देणार नाही, असं देखील सौंदर्या ही श्वेताला म्हणत असते. त्यावर श्वेता म्हणत असते, मी लग्नामध्ये कोणतंही विरजण आणणार नाही, तुम्हाला जसं लग्न करायचं आहे तसं करा, पण मला तुम्ही जे काही देणार आहे ते तुम्ही मला योग्य निर्णय घेऊन द्या, असं देखील श्वेता ही सौंदर्याला सांगत असते. त्यानंतर ती रूममध्ये निघून जाते. इकडे दीपिका जी असते ताट घेऊन आणि चमचा घेऊन बाहेर येते आणि ती जोरजोरात वाजवू लागते आणि चाळीतल्या सगळ्या माणसांना जमा करते. दीपा ही दीपिकाला नको म्हणत असते, पण दीपिका कुठे ऐकते. दीपिका म्हणत असते, ऐका ऐका ऐका, आईचं आणि माझ्या डॅड्याचं लग्न 4 दिवसांनी आहे, असं दीपिका सगळ्यांना सांगत असते आणि असं ओरडून ओरडून सांगत असते आणि ते नेमकं आयशाच्या माणसांनी ऐकलेलं असतं. त्यामुळे तो माणूस आता हे सगळं ऐकतो आणि आयशाला जाऊन सांगतो. इकडे सौंदर्याच्या घरामध्ये पूर्णपणे तयारी चालू असते, कोणी काय करायचं. त्याच वेळेला कार्तिकी ही आदित्यच्या मांडीवर बसलेली असते आणि आदित्यला म्हणत असते, काका मी तुझ्यासोबत शॉपिंगला येणार आहे. त्यावर आदित्य म्हणतो, हो ये ना. त्यावर घरातले पडदे आणि बरंच काही चेंजेस करायचे असतं. सौंदर्या म्हणते, मला पण तुझ्यासोबत यावंच लागणार. तेवढ्यातच तेथे कार्तिक येतो. कार्तिक विचारतो, कसली तयारी चालू आहे? त्यावर सौंदर्या म्हणते, तू विसरतोय का, 4 दिवसांनी तुझं लग्न आहे. त्यावर कार्तिक म्हणतो, काय 4 दिवसांनी, इतक्या लवकर? त्यावर सौंदर्या म्हणते, हो आपण प्रयत्न केले ना सर्व काही मॅनेज होईल, आपण करूया सगळं पॉसिबल. इथे हे सर्व सौंदर्या ही कार्तिकला म्हणत असते. त्यावर कार्तिक म्हणत असतो, चालेल, पण यामध्ये काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? त्यावर सौंदर्या मुद्दामून श्वेताकडे बघते आणि म्हणत असते की या लग्नामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीये, सगळं काही ठीक होणार आहे. पण इकडे कार्तिक हा पूर्णपणे कन्फ्युजन झालेला असतो. तर इकडे आता आयशा ही सफरचंद खात बसलेली असते आणि तिचा माणूस तिथे येतो. त्यावर तो माणूस आयशाला म्हणत असतो, माझ्याकडे एक बॅड न्यूज आहे. त्यावर आयशा म्हणत असते, कसली बॅड न्यूज, लवकर सांग, मला ऐकायची खूपच उत्सुकता आहे. आणि तो आयशाचा माणूस आयशाला सांगू लागतो की 4 दिवसांनी कार्तिक आणि दीपाचं लग्न आहे. हे जेव्हा त्या आयशाला समजतं त्यावेळी आयशाचा जबरदस्त संताप होतो. आयेशा ही तिच्यासमोर असलेली काच सुद्धा फोडून टाकते. आता तिला एवढा राग आलेला असतो की तिला त्यातून काहीच सुचत नसतं, म्हणून ती सगळी तोडफोड करत असते. आणि तिनं जी काच फोडलेली असते त्या काचेमध्ये तिला जवळ आलेले कार्तिक आणि दीपा दिसत असतात आणि अजूनच तिचा संताप होतो आणि ती ही काच ती फोडून टाकते आणि त्याचबरोबर पूर्ण घरामध्ये काचा झालेल्या असतात. तर इकडे सौंदर्य ही रूममध्ये बसलेली असते आणि कार्तिक हा कार्तिकीच्या मागे पळत येतो आणि म्हणतो, दोनच घास राहिले आहेत आणि ते खाऊन घे. परंतु कार्तिकी काही खायला ऐकत नसते. ती म्हणत असते, प्लीज ना, नको आहे मला. त्यावर कार्तिक म्हणतो, ठीक आहे, पण तुला थोड्या वेळाने खावं लागेल, कारण तू काही जास्त खाल्लेलं नाहीयेस. त्यावर कार्तिकी म्हणते, हो मी खाईल, पण आत्ता नाही, थोड्या वेळाने खाईल. त्यावर कार्तिकी म्हणत असते, बाबा मला सांगा ना, तुमची आणि आईची भेट कशी झाली? जनरली लग्न झाल्यानंतर मुलं होतात, पण माझ्या आईबाबांना तर आधीच मुलं आहेत आणि त्यानंतर लग्न, हे काही मला कळालेलं नाही, असं कार्तिकी कार्तिकला म्हणत असते. त्यावर कार्तिकला काय उत्तर द्यावं हे समजत नसतं आणि तो शांतच असतो. त्यावर सौंदर्या कार्तिकला म्हणत असते, सांग सांग, आता ह्या प्रश्नाचं उत्तर दे. कार्तिक सौंदर्याला म्हणत असतो की मम्मा काय बोलू, मला काहीच समजत नाहीये. त्यावर सौंदर्या ही कार्तिकीला समजून सांगते आणि म्हणत असते, लव आणि कुशची गोष्ट जी होती तशा पद्धतीने तुमच्या आईबाबांचं आधीही लग्न झालं होतं आणि त्यांचं आता पुन्हा लग्न होणार आहे. त्यावर कार्तिकी आता म्हणत असते, पण नेमकं तुमचं कसं जुळलं? आता कार्तिक आणि दीपा जुन्या गोष्टी आठवत असतात आणि त्यामध्येच हरवून गेलेले असतात. आता इकडे दीपिका सुद्धा दीपाला असे अनेक प्रश्न विचारते आणि दीपाला म्हणत असते, तुमची भेट कशी झाली? त्यावर दीपा ही दीपिकाला सांगू लागते, एका कॅम्पमध्ये माझी भेट झाली होती आणि तुझे बाबा तिथे डॉक्टर म्हणून आले होते आणि मी नर्स म्हणून तिथे गेले होते. त्यावेळेला आम्ही एकमेकांना ओळखायचो नाही आणि जेव्हा मी कार्तिकला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच मी त्याच्या प्रेमामध्ये पडले. त्यावेळेला कार्तिक सुद्धा ही स्टोरी कार्तिकीला सांगत असतो आणि म्हणत असतो, तुमच्या आईला मी जेव्हा बघितलं ना तेव्हा मी तिच्याकडे एकटक पाहतच बसलो आणि तिच्या प्रेमामध्येच पडलो. हे सगळं आता कार्तिक सांगू लागतो. त्यावर कार्तिकीला सुद्धा खूपच इंटरेस्ट आलेला असतो आणि इकडे सुद्धा दीपिका ही दीपाचं डोकं भंडावून सोडत असते आणि खूपच प्रश्न विचारत असते. आता दीपालाही तिच्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या तवान्या होतात आणि ती कशा आले होते आणि पहिल्यांदा कार्तिक तिच्याकडे कसा पाहत होता हे सगळं दीपाला आठवू लागतं आणि हे सर्व दीपाही दीपिकाला सांगत असते आणि दीपिकासाठी हे सगळं नवीन असतं. दीपिका ही सगळी आतुरतेने गोष्ट ऐकत असते आणि त्याच वेळेला कार्तिक सुद्धा कार्तिकीला अशाच पद्धतीची गोष्ट सांगत असतो. कार्तिकी ही गोष्ट ऐकून खूप खुश झालेली असते आणि इकडे दीपिका ही खूप खुश असते.
दीपिकाला आता यापुढे अजून काय काय झालं हे जाणून घेण्याची खूपच उत्सुकता लागलेली असते आणि त्याच वेळेला दीपा ही सगळं काही दीपिकाला सांगत असते. तर इकडे कार्तिक हा कार्तिकीला म्हणत असतो, आजीबाई तुमचे प्रश्न संपले आहेत का, का अजून काही तुम्हाला विचारायचं आहे? त्यावर कार्तिक हा सौंदर्याला म्हणत असतो, मला आज यायला उशीर होणार आहे कारण माझं आज महत्त्वाचं काम आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, हे काय, मला ह्या वेळेला तर वाटलं होतं की तू निदान वेळ देशील, तू ह्या वेळेला पण लवकर येणार नाहीयेस का? त्यावर कार्तिक म्हणत असतो, मम्मा कामाचा लोड एवढा आहे ना, तुला काय सांगू, मला काय करावं काहीच समजत नाहीये. त्यावर इथे दीपिका आणि कार्तिकीचं सुद्धा ठरलेलं असतं, सौंदर्याला हाताशी घेऊन कार्तिक आणि दीपाला एका डिनर डेटला पाठवायचं. इथे दीपिका ही दीपाच्या मागे लागलेली असते पटकन आवर आणि इकडे कार्तिकच्या मागे कार्तिकी लागलेली असते. इकडे श्वेता आता रूममध्ये येते आणि ज्या डिझायनर साड्या बघितलेल्या असतात सगळ्या साड्या आदित्यला दाखवत असते. त्यावर आदित्य म्हणत असतो, तुला कोणी सांगितलं हे सगळे धंदे करायला? त्यावर श्वेता म्हणत असते, मला जे वाटतं ते मी करते, मला माझी प्रॉपर्टी हवी आहे, म्हणजे मला कसं टेन्शन नाही, दीपा आली म्हणजे दीपाच्या नावावर ही मोठी प्रॉपर्टी होईल आणि ते मला होऊन द्यायचं नाही, त्यामुळेच मी हे सर्व प्रयत्न करत आहे. आणि तेवढ्यातच श्वेताच्या फोनवर राधाईचा फोन येतो. राधाई शॉपिंगला यायला तयार नसते तरी पण श्वेता ही त्यांना कन्व्हिन्स करते. त्यावर राधाई जाऊया असं म्हणतात. त्यावर श्वेता ही आदित्यला म्हणत असते, आम्ही शॉपिंगला जाणार आहे. त्यावर आदित्य हा श्वेताला इग्नोर करतो आणि तिथून निघून जातो, कारण आयशाचा प्रचंड संताप होत असतो. आणि इकडे कार्तिकी जी असते ती दीपाला मदत करत असते. तेवढ्यातच फोनची रिंग वाजते. दीपिका आणि कार्तिकी ह्या दोघीही फोनवर बोलू लागतात आणि त्या म्हणत असतात, आमचा नवरा मुलगा तयार आहे, तुमच्या नवरी मुलीचं काय, ती सुद्धा तयार आहे. त्यावर त्या दोघींनाही खूप आनंद झालेला असतो, कारण ज्या पद्धतीने त्यांनी ठरवलं असतं अगदी त्याच पद्धतीने ते होत चाललेलं असतं, त्यामुळे दोघी जणीही खूप खुश असतात. तर आता इथे दीपिका ही दीपाला म्हणत असते, आई तुला जावंच लागेल, आम्ही ठरवलं आहे ना, मग तुला यामध्ये नाही म्हणून चालणार नाही, तू काही पण करून जा. आणि इकडे कार्तिकी आणि दीपिका खूप खुश झालेले असतात. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक हा दीपाला घेऊन डेटवर आलेला असतो आणि त्याने स्वतःच्या हाताने दीपासाठी पिठलं आणि भाकर बनवलेलं असतं. त्यावेळेला कार्तिक हा दीपासमोर पिठलं भाकर आणतो. त्यावेळेला दीपा म्हणते, वाव पिठलं भाकर छानच मेनू केलाय, तू सांगितलं होतंस का तसं बनवायला? त्यावर आपण काहीतरी वेगळं केलं असतं ना, हे कशाला केलं आहे? पण कार्तिकला दीपासोबतचे पहिले ते दिवस घालवायचे असतात, म्हणून कार्तिकने त्याच्या स्वतःच्या हाताने दीपासाठी हे पिठलं भाकर बनवलेलं असतं. हे दीपाला समजल्यावर दीपाला खूप आनंद होतो. कार्तिक हा दीपाला घास भरवतो. त्यावेळेला दीपा कार्तिकडे एकटक.
पाहत असते. तर इकडे आता आयशाची ही इनामदारांच्या घरामध्ये एंट्री झालेली असते. त्यावर तिथं सांगितलं जातं, तुम्हाला एक घरामध्ये कामासाठी बाई हवी आहे, ती मी आता आणलेली आहे. तेवढ्यातच आयेशाची एंट्री होती. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.